नमस्कार शेतकरी मित्रांनो, एक रुपयाही खर्च न करता शंभर टक्के नफ्याचं गावरान कुक्कुटपालन. बघा, कुक्कुटपालन करायचं असेल तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाद्य. जो खाद्यावरती खर्च होतो तो जर आपण वाचवला तर शंभर टक्के आपल्याला कुक्कुटपालन परवडणार आहे. पण आपण खाद्यावरती जर खर्च केला तर कुक्कुटपालन कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला परवडत नाही. म्हणून जास्तीत जास्त नॅचरल पद्धतीने आपल्याला कुक्कुटपालन करायचं आहे. तर बघा शेतकरी मित्रांनो, आम्ही आमच्या शेतामध्ये मुक्त संचार पद्धतीने कुक्कुटपालन सुरू केलेलं आहे. तर या मुक्त संचारमध्ये कोणत्याही प्रकारचं आपल्याला त्यांना खाद्य देण्याची गरज नाही. दिवसभर ते तृण, गवत, गवताचं बीज हे खाऊन त्यांचं न्यूट्रिशन, त्यांना लागणारा कॅल्शियम, त्यांचा आहार ते कंप्लीट स्वतः करून घेत आहेत व आपला खाद्यावरचा खर्च शंभर टक्के वाचतो. म्हणून शंभर टक्के नफ्याचं एक रुपयाही खर्च न करता कुक्कुटपालन करायचं असेल तर आपल्याला नक्कीच मुक्त संचार पद्धतीने कुक्कुटपालन करायला काही हरकत नाही. आपण बघू शकता, आमच्याकडे दहा गुंठ्याचं एक शेडनेट आहे. त्या एक शेडनेटमध्ये पूर्ण आम्ही त्या पक्ष्यांसाठी ती जागा सोडलेली आहे. त्याचबरोबर रात्री मुक्कामासाठी त्यांची व्यवस्था तीस बाय एकाहत्तर असं शेड तयार करून ठेवलेलं आहे. हे तुतीसाठी म्हणजे रेशीम शेतीसाठी केलेलं शेड होतं, परंतु आम्ही रेशीम शेती थांबवल्या कारणानं त्यात आता शंभर टक्के कुक्कुटपालन करण्याचं आमचं प्रयोजन आहे. तरी आपल्याला जर करायचं असेल तर नक्कीच आपण या पद्धतीनं हे मुक्त संचार पद्धतीचे कुक्कुटपालन करू शकतो, जेणेकरून आपल्याला एक रुपयाही खर्च न करता आपल्याला शंभर टक्के उत्पन्न मिळण्याची हमी या पद्धतीने आपण करू शकतो. नमस्कार.